mumbai उपनगरच्या कांदिवली पूर्व येथे महिलांसाठी भारतातील पहिल्या अत्याधुनिक आणि उच्च दर्जाच्या फिरत्या स्नानगृहाचं उद्घाटन कॅबिनेट मंत्री Mangalprabhat lodha आणि आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कांदिवली पूर्व येथील हनुमान नगर येथे सदर उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. कॅबिनेट मंत्री Mangalprabhat lodha यांच्या संकल्पनेतून आणि mumbai उपनगर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सदर स्नानगृहाची निर्मिती करण्यात आली आहे. सदर स्नानगृहाचा अतिशय फायदा होणार असून त्यामुळे स्वच्छ भारत घडवण्याच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे जात आहोत, असं मंत्री लोढा यावेळी सांगितलं. कांदिवली विधानसभा क्षेत्रात 12 तासांसाठी हे फिरते स्नानगृह महिलांना वापरासाठी सुरू राहील.
एक वर्षापूर्वी माझे मित्र माननीय अतुल भातखळकर जे आमदार साहेब मला सुचवला होता की तुम्ही जे पालकमंत्री म्हणून सबर्बन मुंबईचे DPDC फंडातून चलते फिरते शौचालय दिले आहे, चलते फिरते जिम दिले आहे, ते चलते फिरते स्नानगृहाची पण गरज आहे. म्हणून आम्ही दोघेजण एकत्र होऊन हा प्लॅनिंग केली. फंड सँक्शन झाला, महानगरपालिकाने पुढाकार घेऊन हा निर्माण करून घेतला. आता यामध्ये आपण बघू शकता की वॉशिंग पण आहे, स्नानगृह पण आहे, सर्व काही सुविधा आहे. मुंबईमध्ये चाली झोपडपट्टी जे विकासाच्या पूर्वी जे काही लोकांचे प्रॉब्लेम असते त्यामध्ये स्नानगृहाची पण महिलासाठी एक विशेष प्रॉब्लेम आहे. तर ते सोय माननीय अतुल भातखळकरजीच्या निर्देशानुसार महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारने केली आहे. मी माननीय अतुल भातखळकरजी धन्यवाद देतो आणि सर्वांना आवाहन करतो की हा देशाची प्रथम चलता फिरता स्नानगृह आहे, तुम्ही ते उपयोग करावा. गरज पडली तर अजून आपण मुंबईसाठी हा स्नानगृह निर्माण करू.